सारख्याच्या हो.
होय मागे ओ बाई नवीन बोल काय बोल
आम्ही बायका आमच्या नवऱ्याच्या तुमच्यासारख्याच्या.
हा
Once more, देख रे देख रे देख रे.
दकड मग दकड दकड दकड
अरे नालायक बाई काय बोलली? बायका आम्ही आमच्या नवऱ्याच्या तुझ्या सारख्याच्या हो.
तुला दकड होय मागे ओ बाई आता तू तू आता ये. मला सांगता का जाती किती जाती किती कलगी आणि शिव आणि शिव आणि नवरा आणि तुम्ही कोण आम्ही कोण
दोन दोन तुरा शक्ती शक्ती बायको बायका नवरा.
एक मत चुप कर दे तुझा.
बाई तुम्ही त्यांचं सोडा. अरे गारवा म्हणजे बोलण्याचा विषय सोडा.
मी कोण काय बोलू मी
चुप. बाई माल आपल्याकडे
दूध आहे दूध.
तुलाच आहे का म्हणजे मग बरोबर आहे ना बोला ना काय रागी ना तू लगेच मग नागपुढे जाणार राणी आव ना नाही तर मग काय चट्टक बी लागत तुले.
ए माझ्या गाय म्हशीच आहे ना तर मग ऐ, ऐ, ऐ.
मग बरोबर ना मला सांग चार पाहुणा जर तुला घर होणार तेच नाही विचार आई बैलगाडी कोणी आई बैल जोडी कोणी आई गाय कोणी आई म्हैस कोणी आई दूध कोण आहे.
माझी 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 माझ्या गाय म्हशीच
मग मी बी तेच म्हणणार मी कुठं काय म्हणू.
या
दुधाचा भाव ओ बाई कधी विकला होता का?
दोनशे रुपये लिटर. ऐ, कधी घेतला होता का?
अरे घेता घेता आम्ही
शाण्याच्या राण्या झालो
हा
लहानचे शहाणे
मग बोलतेत ना का जाणं मग माणसं बोलू देतात नाही भाऊ.
बोलू शकतो बाई थोडं खाली उतरा.
हा अजिबात नाही, अजिबात नाही.
अहो ऐका ना विशाल, बाई काय मला टाळा बसू देत नाही.
नाही का?
तू एक काम कर ना, बायांशी कसं बोलाव हे तुला चांगलं माहितीये का नाही?
हा मग मग मी कायम बाईस माझं राहत मग आव ना.
है ना? मग एक काम कर, त्या बाईचं आणि माझं असं असं जमून दे ना.
हा हा असं का काय
अरे बाबा या बाईचं आणि माझं असं असं जमून दे ना.
आप्पा तो पेपर धंदा बंद करते ना.
हा. तुला काय वाटलं?
मग असं असं काय
अरे त्या बाईचा माझा व्यवहार जमून दे.
मग ये वर काय म्हणजे सकाळी गाडी भरी गई तो
तुला काय वाटलं होतं?
हा चिपणिंग हा बाई आती आती इकडे
हा
काय रे?
रे नको म्हणू ना तुला काय नवरा बिवरा आहे का?
ऐ, ऐ,
हा मग असं आमच्याकडे नवरा रे म्हणतात का मग? बाई खाली उतर ना जराशी.
अजिबात नाही रे, अजिबात नाही.
उतर एवढे भाव अहो खाली उतर, तू उतर वर, तू उतर ना, तू नाही उतरत नाही उतरत आणि मी बी चढत नाही मग.
तू चल रे, तू निघ रे, तू चाय रे. नाही नाही. ऐ!
बाबाने बाबाने म्हणजे एक रुपयावरती देणार नाही आम्ही. पुरं मार खावनाच बोल असतो. हा बोल नका तो. बाई मार डोक्यावर घ्या, चला आपल्या घरी.
हा आला माझा महाल.